Maharashtra Sandesh News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नागपूर हत्यांचे सत्र सुरूच, अज्ञात आरोपीने एका इसमाची हत्या करून त्याचा मृत्यूदेह ड्रममध्ये. नागपूर उपराजधानीत हत्यांचे सत्र सुरूच असून रात्री एका इसमाची हत्या करण्यात आली. या घटनांमुळे शहरातील क्राईम ग्राफचा मुद्दा परत चर्चेत आला आहे. जरीपटका पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या समता नगर मधील आंबाटोली परिसरात अज्ञात आरोपीने एका इसमाची हत्या करून त्याचा मृत्यूदेह ड्रममध्ये टाकून प्रसार झाला. नागपूर येथे सतत होणाऱ्या हत्याच्या घटनेमुळे गुंडांच्या दहशतीने डोकेवर काढल्याचे चित्र आहे. या घटनेची माहिती मिळताच जरीपटका पोलीस टीम घटनास्थळी दाखल झाली असून पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवला. या हत्येचा तपास पोलीस करीत आहे.
चला बाहेर व्हा तिथून. थोडा वेळ थांबा, मग बोलवतो आम्ही तुम्हाला. काढासाठी बोलवू. पंच म्हणून या.
काढासाठी पाहासाठी नाही बस, काढासाठी कोणी नाही.
काढायला.